Sanga Pahu. लाल रसदार दाणे गर्दीत बसले, सांगा पाहू हे फळ कसले? ते आहे डाळिंब. तार तार तारले, विजापूर मारले, बारा वर्षे तप केले, हाती नाही लागले. ते आहे उंबराचे फूल. वीस लुगडी तरी आतून उघडी. ते आहे कणीस. लहानसे झाड इवलासा दाणा, गरज पडली तर धावत जाऊन आणा. तो आहे ओवा. एवढासा गडू, मोठे मोठे लागती रडू. तो आहे कांदा. बाळ हातभर, जावळ मात्र कोपरभर. ते आहे मांजर. जन्मापासून तुम्हाला मिळते, तुमच्यापेक्षा इतरांनीच वापरले. ते आहे तुमचे नाव. तिरपा डोळा कोट काळा, खाण्यावर याचा नेहमी डोळा. तो आहे कावळा. आकाशातून पडली गार, रक्त प्याले घटाघटा, मांस खाल्ले पटापटा. ते आहे शहाळे. काळ्या कोठारात म्हातारी मेली, पाच जण असून दोघांनी नेली. ती आहे नाकातली सर्दी.